काय मस्त अशी रापचिक दिसत आहे ना हे चिकन फ्राय. वाट कसली बघताय, चला तर मग सुरुवात करूया. इथं मी ना पाचशे ग्राम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनला मॅरिनेट करण्याकरिता इथं दही, आलं लसूण पेस्ट, थोडी हळद, चिकन फ्राय मसाला, लाल तिखट, red chilli sauce, green chilli sauce, tomato ketchup हे सगळं साहित्य टाकून असं भस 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 रगडून मिक्स करून घ्यायचं. आता या चिकनले मी बरोबर एक तासभर साईडले ठेवते. तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. इथं मी बरोबर एक तास चिकनला मॅरिनेट करून घेतलं आहे. आता यात तीन चमचाभर मैदा व तीन चमचाभर कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. चिकनले चांगली कोटिंग झाली पाहिजे म्हणून. आता या मैदा व कॉर्नफ्लॉवर दोघांनाही असं भस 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 करून रगडून मिक्स करून घ्या. फक्त चिकनले कोटिंग झाली पाहिजे बस, बाकी काही नाही. हे पहा, इथं तुम्ही पाहून राहिले चिकनले मस्त अशी कोटिंग झाली आहे. तर चिकनले तेलात बुडवायला घेऊया, म्हणजे फ्राय करायला घेऊया. इथं तेल गरम झालेलं दिसून राहिलं. आता यात चिकनले असं फेकतो, म्हणजे असं फ्राय करायला टाकतो. लक्षात ठेवा, चिकन सुरुवातीचे दहा मिनिटं हाय फ्लेमवर फ्राय करायला घ्या किंवा त्याले जेव्हापर्यंत कोटिंग येत नाही तेव्हापर्यंत. मग एकदा कोटिंग आली की गॅस फ्लेम मीडियमवर करून घ्यायचा, विसरायचा नाही. हे पहा, इथं कोटिंग झालेली आहे. तर इथं मी गॅस फ्लेम मीडियम करून घेते. मीडियम फ्लेमवर पाच मिनिट झाल्यावर चिकनले आता काढून घेते. बघा काय मस्त कलर आलेला दिसून राहिला. असेच मी न बाकीचे चिकन पण हाय फ्लेमवर फ्राय करून घेतलेले आहे.
तर हे रेडी आहे आपलं चमचमीत व झणझणीत असं चिकन फ्राय. रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.